शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता काय चाललंय आपलं सांगू का? राईचं तेल टाकलेलं आहे आणि मस्त मी पकोडे बनवायला लागलेली आहे. पकोडे म्हणजे आपल्याला बनवायचं आहे आज कढी पकोडा. कढी पकोडा बनवायचा आहे. तर आज आहे आपल्या कामाचा विसावा दिवस. आज वीस दिवस पूर्ण झाले बरं का. हां, तर आज वीस दिवसामध्ये आता वरती काम चालू आहे छत छतचं. तर पकोडी तुम्हाला माहिती आहे ना, कढी पकोडा बनवायचं म्हणल्यावर त्याच्यात जे ताक असतं ना, ताकामध्येच करायचं बेसन. मग पकोडे हो का असे फुगत्यात बघा. पाणी नाही टाकायचं बरं का ह्या पकोड्यांमध्ये, ताक टाकायचं आणि ताकामध्ये बेसन कालवायचं. म्हणजे हे पकोडे आहेत ना, हे बघा असे फुगत्यात छानपैकी बघा. तर चला आता मी बनवते पकोडे. आपण बनवायचे आज कढी पकोडे. तर तुम्ही म्हणसाल आता हे कढी शीत कोण म्हणजे ताक कोणी आणलं, तर ताक आणलेलं आहे सतीशने. आज सतीश येत आहे तर ताक आणलं होतं त्याने. हो का ही बाटली भरून आणली होती. तर मग दोन लिटरची बाटली भरून आणल्यामुळं मी म्हणलं चला आज त्यांनासुद्धा कढी पकोडा चारणार आहे आणि तुम्ही पण या. हां, आज आपले मिस्त्री मजदूर सगळे कढी पकोडा खाणार आहेत, बेलदार मजदूर म्हणा. हा, तर या तुम्ही सुद्धा. हे काय ह्याची कढी बनवायची आता आपल्याला. तर त्याच्यासाठी आता मी घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसण छानपैकी आणि पकोडे बनवल्यात बघा आता. चला आता ह्या आपण टाकतोय जिरं. आता टाकायचं हिरवी मिरची, कांदा, लसण. चला आता मेथी टाकून घेते आम्ही. हो का मेथी आपल्या घरची मेथी बरं का सुकवलेली. तर मेथीचा छोक छान, मेथीचा छोक असला ना एवढी एक नंबर मी कड्डी बनते बघा. तर ही आपली देसी मेथी आहे घरची, देसी म्हणजे गावरान. हां, तर देसी मेथी आहे तर टाकले आता. बघा कितनी मस्त खुशबू सुटली, म्हणजे वास छान सुटलाय बघा. हां, आता मी टाकून घेते हळदी. आता मी टाकणार आहे ह्याच्यात नमक. हा का चांगलं दोन किलोची आहे ताक, तर आपल्याला नमक जरा जास्तच टाकायचं आहे. हां, आता घ्यायचं मस्त ह्याला फ्राय करून.
छान कढी बनवते बघा आता मस्तपैकी कढी पकोडा. हां, याला म्हणतात कढी पकोडा. लई गरम व्हायला लागले आणि आपलं काम चालू आहे बरं का. काम आहे वरचं छत का छत उद्या क्लिअर होईल बघा छतचं काम, आणि नंतर मग होणार. हे बघा आता मी टाकून घेते हे ताक. दोन किलो आहे, थोडी नाही आहे, उचलतच नव्हती हातात. बळच एका हाताने फोन धरला आणि एका हाताने उचललंय. आपली कढी कशी वाटली कढी. आता त्याच्यात टाकणार आहे मी मस्तपैकी हे काय नाव त्याचं, पाणी टाकलं बरं का थोडंसं, ते पातेलं खंगळायला, म्हणजे पातेल्याचं पाणी काढायला. आता आपण टाकतो ह्या ह्यात पकोडे. टप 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 टप. <laughs> कशी वाटली कढी पकोडा? हा झाल्याचे नंबर काय ह्याचा स्वाद लागतो, एक नंबर स्वाद, एकच नंबर. तर चला आता ही झाली आपली कढी. तुम्हाला बाहेरचं दाखवणार आहे. बाहेरचं तर वरती आहे, आता वरती जाऊ कसं मी, कारण शिडीवरनं जात्यात आणि शिडीवरनं आपलं काय जाणं नाही होणार. तर त्याच्यामुळं ज्यांना दोन दिवसांनी ब्रिज झाल्याच्या नंतरच दाखवणार. खालून खालून दाखवाल बरं का, वरती काम चालू आहे ते, बाकी वर नाही जाऊ शकत. तर चला कढी लागली व्हायला. आणि बघा केवढी बनवलेली मी, हो का, चांगली दोन तीन लिटरची आहे, तीन लिटरची, कारण चार जण मिस्त्री ते लागलेत ना, तिघं जण आम्ही माई लेकरं. हां, आणि हे पकोडे आपलं सगळ्याला दोन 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 वाटायला येत्याला, आहे का नाही, वाटणी दोन दोन पकोड्याची वाटणी येईल. तर चला हे तर असं चालूच राहतं. तर कशी वाटली कढी ते पण सांगा. हाय राम रामजी, कशी वाटली कढी? ह्या का चालू आहे, लागली व्हाय लागली. हा तर माझं म्हणत असताल ना तर म्हणू नका, कारण इकडं उन्हाळा लई आहे. इकडं उन्हाळा लई आहे आणि काम प्रत्येक कामामध्ये मेहनत ही असतेच, आहे का नाही. तेव्हाच तर चांगली लागते भाकर आपल्याला खायला. मेहनत करसाल तर भाकर चांगली लागेल खायला पोटाला.
मेहनत नाही केला मग काय नाही उपयोग, मग काय नाही. <laughs> हां, शरीर कसं का असं, मेहनत करायची चांगली खूप. तर चला, कढी कशी वाटली सांगा. आणि एका ताईंना ते पण सांगायचं, इकडे आहे ना हरियाणामध्ये कढीमध्ये गूळ टाकत नाहीत, हा गूळ नाही टाकत. आता जर का मी ह्याच्यात गूळ टाकल ना, गूळ टाकल ना तर मग कोण खाणार नाही. हां, मला तर माहिती आहे गूळ पडतो, छान लागते गुळाने, पण इकडं हरियाणामध्ये कोण नाहीत खात. मग म्हणते हे काय केलं, मग त्याच्यामुळं गूळ नाही टाकलेला मी. केव्हा आपल्या घरगुती बनवायचं असेल ना आपल्यासाठी स्पेशल, तर मग गूळ पण टाकल मी मस्तपैकी. हां, तर कशी वाटली कढी ते पण सांगा. ह्याला म्हणतात हरियाणा पंजाबमध्ये बनव बनवला जाणारा कढी पकोडा. तर चला आता रोट्या बनवती. हे तर झालं आपलं, आता रोट्या बनवती. रोट्या बनवून रोहन तर गेला. आज रोहनसाठी स्वयंपाक नाही केलेला मी, आज रोहन कॅन्टीनमध्येच खाणार आहे. त्याने काय केलं माहिती आहे का, एक बिस्क बिस्किटचा पुडा आणला होता, तो ट्वेंटी ट्वेंटी चाललेला आहे बघा, ते बिस्किटचा पुडा आणून चहा आणि बिस्किट खाऊन तो गेलेला आहे नाश्ता करून. ह्यांना सोडलं इथं, दोन चक्कर दोन राऊंड केले, दोन चक्कर केले. ह्यांना मिस्त्री लोकांना इथं सोडले, त्याने नाश्ता केला, आंघोळ केली, कामाला पळाला, उशीर झालता. राहिला आता ऋषीचं, तर ऋषी आता त्याला सोडून आलेला आहे रोहनला. आता ह्या केस ही अशी गुं कुरळे केस असले ना की ह्या असे होतात, उभंच राहतात. <laughs> काय करू आता, काय ह्याला किल्पा लावू का? तर चला जाऊ द्या. तर ते आहे ना आता दाखवते तुम्हाला आता पुढं पुढं जे पण होईल ना ते दाखवल बरं का. आता काय मला सम समजाना बोलायचं, कारण घरात काम चालू आहे, तुम्हाला पण माहिती. पार हे बघा इथं सिमेंटची पोती पण दिसत असतील सगळे, इथं राडा राडा राडा, तरी पण तुम्हाला बोलते मी. हां, चला घ्या काळजी सगळ्यांनी. हां, तर चला, तुमच्या संग बोलली नव्हती त्याच्यामुळं मी माझ्याकडं कॅमेरा करून तुमच्या संग बोलत होती. तर आपली कढी बघा कशी झालेली आहे छानपैकी. आणि तुम्ही पण या चांगली ह्याला मस्त उकडायची आता, म्हणजे काय म्हणतात हो तिकडं शिजून घ्यायची चांगली, ह्याला मस्त उकळी फुटून द्यायची छान. आपल्या तिकडे उकळी फुटून देत नाहीत कढीला, आणि इकडे उकळी फुटल्याशिवाय खात नाहीत. पहिले उकळी फोडून घेतात मग खात्यात, असं आहे. तर जिकडची तिकडची ही रिवाज असते है ना. पण माझं इकडचं कल्चर दाखवायचंच माझं हे आहे की मग इकडचं कल्चर दाखवत असते तुम्हाला. बघा, तर हे आपलं हरियाणाचं कल्चर आहे बघा. हे कढी आणि पकोडा. आणि तेव्हा मेथी बघा कशी दिसते आहे, छानपैकी मेथी झाली का नाही. तर चला आता घेते मी उरकून बाकीची कामं. चला आता हे बघा मस्त चहा बनवलेला आहे, आत्ता चहा बनवला बघा. मिस्त्री लोकांचा सगळ्यांचा चहा बनवलेला आहे. आता ऋषीत जाऊन देऊन येतोय. तो का बाहेर काम चालू आहे दिसतंय का काय माहिती, दिसतच नाही हे इकडून असं आहे ना.
दिसत असेल तर चहा देते. सविता चाय पी लो.
मामा की क्या मैंने
हा ले
वो दे ले।
चला तर का ते चहा देऊन येतात. आणि माझं चाललेलं आहे आज काय बाहेरचं मी दाखवत नाही. का चाललाय रेशू चहा घेऊन. आणि आपली भाजी पण लावलेली मस्त व्हायला. दाखवू का तुम्हाला? चला पहिले तर हे झाकून ठेवू द्या. आणि आता मश माश्या आहेत ना, लगेच एक मिनिट पण नाही होऊन देत, तवर माश्या येतात बघा.
चलो नहीं करना।
ले हे काय
अभी कथी लड़ना
काम काम चालू आहे का? बुला ले ले. हाँ ये भी रख देवड़े. कुलदीप रे, रे कुलदीप, सतीश रे, हाँ ये रहा कुलदीप भी. अरे चहा पी ले आओ.
नीचे हलो
देवरती काम चालू आहे.
के गला ही
हे काय चहा पी लो बाई.
दादी के पास में। हाँ वो हॉस्टल में हंटर का
हे जे चाललंय सविताचं झालंय काम चाललंय तिचं. तर चला माझा पण स्वयंपाक चाललेला आहे, दाखवते तुम्हाला नंतर. हे काय त्याला अजून दोन तीन दिवस लागणार आहेत.
ना दिल्ली नहीं
दोन तीन दिवसांनी आपली छत पक्की होईल बघा.
माल तैयार तो करने लग रहे हैं बता। और ये कर चार तसला हाँ बासन बना।
त्या का मिस्तर हा हे काय काम काम चालू आहे ह्यांचं. गेला का?
तो देखो आए करे बगड़ा है वो।
हा
राम राम आए बस और के कहूँ।
ना इतना है इतना काय. चला आता आपण मस्त रोट्या बनवते. रोट्या पण आता टोपलभर रोट्या बनवायच्यात बरं का मला. आताची मी सुरुवात केलेली आहे बघा. हा का. आणि आपली कढी पण लागली हो का मस्त व्हायला. छान झाली कढी. कढई भरून केली, मोठी कढई बरं का. हा मोठी कढई भरून कढई बनव हो कढी बनवलेली बघा अगदी छानपैकी. सगळे खात्याला. रोट्या तर नाही देणार पण हा कढी देणार आहे बरं का जरूर. एखाद्याने मागितली तर रोटी पण आहे बरं का आपल्याकडे. हा का पण कड्डी तर देणारच आहे, कारण कड्डी बनवलीच तेवढी मी. हो का केवढी मोठी कढई आहे, हलवायसारखी हलवायच्या कढया नसं का आचार्याच्या हॉटेलमध्ये मोठ्या मोठ्या अंगात तसली कढई ठेवली आता स्पेशल कढी पकोडा बनवायसाठी.
तर चला, हे काय असेच आता जवळ कामं चालू आहे तोवर असंच जसं येईल आणि जे येईल ते आपलं तुम्ही बघत राहा. हा चला आता घेते हो का मी रोट्या बनवून. हा कडे बघा, दाखवू का? हो का अशी कढी असते, हो का, हो का अशी घट्टमुट कढी असते बघा. हो का ह्याला म्हणतात, हो का अशी घट्ट असते बघा. हा तर ह्याला म्हणतात कढी पकोडा. एवढी खात्यात इकडं हरियाणामध्ये आणि इकडं हरियाणामध्ये आणि पंजाब साईडला लई कढी खात्यात. हो का असली कढी असते. आपल्या इकडं पातळ असते. हे का इकडं ही अशी कढी असते बघा, असते अशीच कढी. कुठं पण तुम्ही कवा पण बघा, तुम्ही सर्च मारून पण बघू शकता, ही अशी कढी असते बघा हरियाणा पंजाबमध्ये. तर चला आता मी बंद करते कढीचं आणि आता मी बनवून घेते रोट्या. भेटू आता आपण परत जेवण करताना. हा हा का रेषेला देते बरं का आता जेवण. हा का हा का रेषे बघा,
ये आहे या सगळे जेवायला.
हा गरमागरम आहे मस्त अगदी. हा का हाय का दूर निघायला लागलाय लागलाय जेवायला. आता रेषेच चाललंय जेवण. आता मी बघते बाहेर, बाहेरची कामं आता मी बाहेर जाते. चला झालेलं आहे आपलं स्वयंपाक. आणि तसंच इथलं वातावरण बघा किती छान झालंय. हो वाव देवा, किती मस्त वातावरण झालंय बघा. कसं वाटतंय तुम्हाला ह्या वातावरणात बघा, आहे का किती छान वातावरण झालेलं आहे, अगदी एक नंबर. आहे का आलेली आहे का ती आता करते मला. ह्या का हे तर देते मी माझ्या भागी.
ना मैं तो फिर ले लेंगे दे।
ले ना ना ले जा ना.
वही बा ये भी बस सुना लवाऊं सु और गार में हो जाएगा ना उसमें।
अच्छा तर येत हे तर त्यांचे. आणि हे आता त्यांचा लंच झालाय. चम्मच दिये रे, येऊ रा चम्मच अटक रा क्या है. चला आता त्यांना आपण कड्डी देऊन येऊ. हा ह्या का कड्डी दिली बरं का मी.
यो ले ले
हा दे दे. ह्या का अशी मस्त कड्डी.
ले ले
आता ते लंच झाला ना मिस्त्री लोकांचा, त्यांना आपण कड्डी देऊ आता नेऊन सनी. सविता ले बेटा कड्डी, बोतल ऊपर फ्रीजर में है, मधी आओ ले सतीश. आज कड्डी आज कड्डी खा लिया भाई.
घालने
थारी शीत का तो मैंने बुझी कोने मत बनाईली कड्डी.
सही करया वो खाना खातर दे दो आंटी करी कटोरी।
हाँ अच्छा कटोरी, अच्छा कटोरी देऊ.
ले वो ले ले रखो ना बनाई।
ले बाय.
मैं तो नवा दी पहले तो पाछा फिर तू सो जाएगी
मैं सो को अच्छा सोने का टाइम है, मैं बाहर बैठ पर खाट ले आऊंगे के भी रही है.
ना ना ना.
चला आता ह्यांचा झालाय लंच.
जा जा से पहले
तू फोन मिला देखा कौन सा फोन मिलाना है.
वो का हाँ मम्मी वाला अंकित का
चल चला आता ह्यांचं चाललंय जेवण.
वो मम्मी का।
तर आता दिली मी कड्डी ह्यांना आणि आपलं हा
आंटी एक कटोरी और दो।
मांगी नहीं मैंने.
पाणी ले लिया ना.
ले ली आंटी।
हाय चला ये जेवायला. दिलं सगळ्यांना. शेजारची ती होती ना, ते नाही का काल व्हिडिओ बनवलाय बघा जोडप्याचा, हा शेजारच्या भाऊंना दिली कढी, हा आणि ह्यांना पण दिली, मिस्त्री लोकांना पण कढी दिली बरं का खायला. आणि आता आपण पण जेवायला लागलोय. रो रिशिदा गेला हा का, रिशिदा गेला कामाला. आता मी करते जेवण. तर कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. आता चाललंय आपलं वरचं छत, छतचं काम चाललेलं आहे. हां आता आता ते येत ना, ते जे इटा आहेत ना, इटा रोड आहे ते वरती न्याय लागलेले आहेत. तर चला असंच काय ना काय काय ना काय पुढं जसं येईल मी तसं तुम्हाला दाखवत राहीन. ना कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. पंखा चाललाय तरी पण पशिने गरम बघा किती होतंय. बघा पंखा चालू आहे, नसन दिसत तुम्हाला, अंधार आहे इकडे लय त्याच्यामुळं. तर चला आता मी जेवण करते, कारण त्यांचा पण लंच झालेला आहे आणि माझा पण लंच झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. आणि या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी कढी पकोडा खायला. <laughs> तर चला हे बघा मस्त आपण पण घेतलेले आहेत कढी आणि हे बघा रोटी. तर हे बघा पकोडा पण आहे बघा. या जेवायला सगळ्यांनी. आणि कसा वाटला व्हिडिओ अजून तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे पुढचं मी, आणि मग आपण मग मी अपलोड करेल व्हिडिओ, मग बघा तुम्ही संध्याकाळपर्यंत येऊन येऊन जाईल व्हिडिओ. हा संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. तर चला या जेवायला सगळ्यांनी. चला आता हो का मस्त वरती आपलं छतवर इटा हे आहे ना जे रोड आहे, हे रोड आहे न्यायचं चाललंय बरं का काम आता छतवर. तर आता हे एकदा वरती हे सगळे वरती गेले ना मग लेवलमध्ये येईल. मग लेवलमध्ये आलं की मग आपल्याला उद्या सिमेंट म्हणजे फायनल उद्या होईल. छत जे आहे ना ते उद्या फायनल होईल बघा छत. तर हे छतचं काम चालू आहे आता. ह्या का असं इथून इटा भरायच्या, तेच मातीवालं काम. माती कशी एक जणांनी भरायची, मग ह्या का तिथं घ्यायची, मग तिथून पुढं घेणार, तिथून मग मिस्त्री टाकणार. चार जण आहेत ना. तर हे असे काम आहेत बघा. ह्या का असं ईट रोडे घ्यायचं आणि तिथं वरती लाईनीत लावायचं आहे बघा.
तर तुम्हाला तर दिसणारच नाही आहे म्हणा कसं लाव लावायचं काम चाललं आहे ते. एकदा आहे ना त्या सतीशच्या हातात फोन देते मी आणि त्याला म्हणते एकदा वरती फिरव गड्या, म्हणजे त्यांना कळेल ना कसं हे काम चालू आहे, तुम्हाला कळेल कसं हे काम चालू आहे मग ते. त्याच्यामुळं हे का असं इट भरायला लागलं आता हे पोरगं इथं कुलदीप. बघा बघा असे पडतात पण इटा बघितलं ना कसे पडली, असे पडतात इटा सुद्धा. खतरा आहे, कोणचं जरी काम करायचं म्हणलं तर त्यात खतराच आहे, खतऱ्याशिवाय कामं नाहीत. चला तुम्हाला दाखवते का ह्याने काय केलं, इथून आणलं आणि त्या त्याला दिलं आणि त्या त्याने आता असं वर न्यायचं इटा, तेव्हा ती छत व्हायची पूर्ण. सतीश हात जागा ते राडे न दिखाण ताई ऐसा. आता हे सतीशला देते मी फोन, बघा तुम्ही कशी चालली छत. हाँ, ऐसा कैसा घुमा दिया कि काम कैसा चल रहा है वो ऊपर का दिख जाएगा उन्हें. बाकी मैं बात कर लूंगी. नीचे ने, ने, नीचे कर, नीचे कर.
नू
हाँ धरती वो दिखा, ईट रोड दिखा था ना बिछाए वो तन्ने तू देख
रोड़े अभी उधर नहीं बिछी है,
इसमें तो आंटी.
ना दिखता, बस तू छत दिखा.
हाँ दिखा दिखा दिखा.
और ये छत पे जो दे ये है ना, दे मेरी तरफ देख तू, ये ये दिखा दे जो बिछाए रोड है ना, माटी मुट्टी ये दिखा.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
नीचे देख लो, फ्लैट कर फोन, न्यू कर फोन.
ए नो
हाँ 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 अरे घुमा
बंद कर दिया,
ना चल रहा है,
चल दे.
बंद हो गया.
अच्छा
चल रहा है चल रहा है दिखा.
हाँ, बंद हो गया है.
अच्छा चलो कोई बात ना, ले
ना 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 ठीक है, ये बन गई, ये बन गई तो और रणजीत लग रहा.
बन गई ना. तने ना यो दिखाना है, तने ये दिखाना है सिर्फ ये नीचे वाला ये.
हम्म.
हाँ हाँ वो दिखा बिछाया वो
इसकी लाइट नहीं जल रही.
ना, कोई बात नहीं, मैंने ये दिखाना है ना, ये रोड बिछे हुए. चल ठीक है, ये जो मेहनत कर रहे हो कैसा काम चल रहा है ऊपर तक देख, वो दिखाओ थी आराम दे. हां चला बघितलं का तुम्ही, दाखवलं बघा तसं. हे सगळे जे आहे ना हे it road आहे चालल्यात ना, काय त्या सतीशला काय दाखवाय आलं नाही बरं का, पण जाऊ द्या. आपलं जरा आहे ना वरती चढली का हे जिन्ना झाला ना आपलं ब्रिज ब्रिज ब्रिजचं काम झालं ना, मग आपण वरती जाऊन वरती गेलं की मग तुम्हाला दाखवलं मी. हा कसं आहे का तिथं वर छतवर इथं आता ऋषी रोहन पण नाही आहे ना, त्यांच्याकडे दिला असता फोन की जा एकदा फिरून दाखव म्हणून. तर चला दाखवलं असेल ना तुम्हाला कसं आहे. हां, तर हे असे कामं चालू असतात. आता सतीशने काय माहिती दाखवलं का नाही हे मला माहीत नाही, पण मला तुम्हाला थोडंसं दाखवायचं होतं वरचं. जाऊ द्या, बघितलं का नाही काय माहिती नाही. हो का गरम गरम बघा किती होतंय, बघितलं का, दिसतंय का तुम्हाला? काय माहिती, मला तर दिसत नाही. मी ह्याच्यात म्हणजे मी मलाच दिसत नाही आहे, पण तुम्हाला मी दिसत असेल वाटतं. तर हो का एवढं उन्हाळा आहे इकडं, कडक उन्हाळा आहे लय. तर चला काय पण असेल कसं पण असेल जे पण काम चाललंय ते अपडेट तुमच्या पुढं मी ये दाखवत राहील आणि येत राहील तुम्हाला. हां, तर चला आता इथंच मी फोन म्हणजे व्हिडिओ एंड करते आणि आहे ना आता एडिटिंग करते आणि टाकते. येतो ते संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. हा, तर चला घ्या काळजी. हे काय अशी कामं चालू असतात बघा. तर आपण कसं सावलेलं मग आपल्याला पण उन्हातच असते काम. एखाद्या वेळेस आपल्याला पण लागतं करू लागायला, काय करायचं, पैशाने लावून सुद्धा करू लागायला लागतं. रोजाने लावल्यात माणसं तरी पण करू लावा लागायला लागतं है ना. आपल्या कामाला आपण हात नाही हातभार नाही लावायचं तर मग कोण लावणार, तेव्हाच तर उरकत असं होईल ना, है का नाही? नाही तर कुठले हा का. तर चला ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी घ्या काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. पाणी साधं पाणी, लिंबू पाणी पित राहा. वातावरण लय खराब आहे. माझ्यावरून बघतच असाल तुम्ही माझं बघा, ह्याच्यानंतर तुम्हाला कळत असं असेल वातावरण कसलं आहे. तर बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.